नमस्कार मित्रांनो, मी महेंद्र कांबळे आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण इतिहासाची साक्ष देणाऱ्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची गाथा सांगणाऱ्या पन्हाळगडावर आपण आलो आहोत. इथला प्रत्येक दगड आणि दरवाजा आपल्याला एक नवीन कहाणी सांगतो. चला तर मग या पन्हाळ्याचा गडकोटचा एक अद्भुत प्रवास अनुभवूया. पन्हाळगडावरील अंधारबाव हे एक ऐतिहासिक आणि रहस्यमय ठिकाण आहे, जे पर्यटक आणि इतिहासप्रेमींसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. अंधारबाव म्हणजे मोठा भूमिगत जलकुंड आहे, जो गडावरील जलसाठ्याचा मोठा स्रोत होता. लढाईच्या वेळी किंवा लांब काळ गडावर अडकून पडल्यावर पिण्याचे पाणी मिळण्यासाठी याचा उपयोग केला जात असे. अंधारबावपासून जरा पुढेच उत्कृष्ट असे निसर्गदृश्य बघायला मिळते. पन्हाळगड हा महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या किल्ल्यांपैकी एक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1659 मध्ये हा किल्ला जिंकून त्याचे बळकटीकरण केले. महाराजांनी अनेक वर्षे ह्या किल्ल्यात वास्तव्य केले. पन्हाळगडाचा इतिहास सुमारे 1200 वर्षाचा आहे. हा किल्ला 11व्या दशकात शिलाहार भोज राजा नृसिंह यांनी बांधण्यास सुरुवात केली. या किल्ल्याचे पहिले नाव पनगनालय असे होते, जे पाली भाषेत आहे. पनगनालयमधील पनग म्हणजे साप आणि आलय म्हणजे घर, म्हणजेच पनगनालय ह्याचा अर्थ सापांचे घर असा होतो. त्याचाच अपभ्रंश म्हणून ह्या गडाला पन्हाळा गड असे नाव पडले. पुढे जाऊन तीन दरवाजा बघायला मिळाला. पन्हाळगडावरील तीन दरवाजा हा ऐतिहासिक दरवाजा आहे, जो गडाच्या रक्षणासाठी महत्त्वाचा होता. पन्हाळगड हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात एक महत्त्वाचा किल्ला होता. तीन दरवाजा हा गडावरील एक मजबूत आणि रणनीतिक दरवाजा आहे, जो शत्रूंना गडावर सहज प्रवेश करता येऊ नये म्हणून बांधण्यात आला होता.
पहिल्या प्रवेशद्वारानंतर एक मोठा अंतर्भाग आहे, जिथे शत्रू अडकून पडायचा आणि वरून हल्ला केला जात असे. पन्हाळगडाची स्वारी करताना आदिलशाही, मुघल यासारख्या सत्तांनी अनेकदा या दरवाजाचा भेद करण्याचा प्रयत्न केला. महाराजांनी पन्हाळगड सोडताना पावनखिंडीचा ऐतिहासिक प्रसंग घडला, ज्यामध्ये बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद आणि इतर मावळ्यांनी मरण पावेतो लढा दिला. दुसऱ्या दरवाजानंतर आणखी एक सुरक्षित भाग असून शेवटच्या दरवाजाच्या आत गडाचा मुख्य भाग सुरू होतो. भक्कम दगडी बांधकाम आणि गडाच्या संरक्षणासाठी असलेल्या बुरुजांमुळे हा दरवाजा अजूनही मजबूत दिसतो. पन्हाळा किल्ला सह्याद्री पर्वतरांगेत वसलेला आहे आणि त्याच्या आजूबाजूला असलेले तबक उद्यान आणि वाघ दरवाजा हे त्याचे प्रमुख आकर्षण आहे. पन्हाळा गडावरील वाघ दरवाजा हा गडाचा प्रमुख आणि गुप्त दरवाजांपैकी एक आहे. या दरवाजाचे वाघ दरवाजा नाव का पडले यामागे काही ऐतिहासिक व तांत्रिक कारणे सांगितली जातात. दरवाजाचा प्रवेश अरुंद असल्यामुळे शत्रू गडावर येताच गडावरील मावळे त्यांच्यावर अचानक हल्ला करत जणू काही वाघाने शिकार केले असावे. इतिहासात अनेक वेळा शत्रू सैन्याने हा दरवाजा भेद करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या अनेक सैनिकांचा घात येथेच झाला. सध्या हा दरवाजा अजूनही भक्कम अवस्थेत आहे आणि आपल्याला गुहेसारखा मार्ग पाहायला मिळतो. पुढे जाऊन तबक उद्यान बघायला मिळाले. ह्या उद्यानाच्या पायथ्याशी असणाऱ्या पन्हाळगडाचा छान मातीचा किल्ला बघायला मिळतो. हे उद्यान पन्हाळ किल्ल्याच्या बाजूला असून इथून पावसाळ्यात हिरवेगार डोंगर आणि विस्तीर्ण निसर्गदृश्य तसेच जवळ असणारे मसाई पठार सुद्धा बघायला मिळते. तबक उद्यानाच्या जवळच पन्हाळा किल्ल्याशी संबंधित अनेक ऐतिहासिक ठिकाणे आहेत, जसे की सज्जाकोठी, अंबरखाना इत्यादी. या ठिकाणाला तबक उद्यान असे नाव याच्या विस्तीर्ण सपाटीमुळे मिळाले आहे. तबक म्हणजे मोठी परात किंवा ताट आणि हे मैदान तसाच मोठा सपाट भाग आहे. येथे पर्यटकांना खास फोटोसाठी उत्तम लोकेशन मिळते. लहान मुलांना देखील खेळाची भरपूर सोय आहे. हे ठिकाण निसर्गप्रेमी, फोटोग्राफी उत्साही आणि इतिहासाच्या अभ्यासकांसाठी अतिशय उत्तम आहे. पुढे जाऊन सज्जाकोठी बघायला मिळाली. सज्जाकोठीतून संपूर्ण परिसराचा नजारा स्पष्टपणे दिसतो. त्यामुळे हा भाग शत्रूंच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी महत्त्वाचा होता.
येथे छत्रपती शिवाजी महाराज अनेक महत्त्वाचे निर्णय घेत असत आणि योजना आखत असत. सज्जाकोठी हा ऐतिहासिक वारसास्थळ असले तरीही सध्या तिथे सुरक्षिततेच्या दृष्टीने फारशी व्यवस्था नाही. कोठीच्या कड्याच्या बाजूला सुरक्षेसाठी संपूर्ण कंपाऊंड किंवा रेलिंग नाही. कड्याच्या बाजूला जास्त उभे राहिल्यास, पाय घसरल्यास गंभीर अपघात होऊ शकतो. रात्रीच्या वेळी किंवा धुक्याच्या काळात अपघाताचा धोका वाढतो. तरीही स्थानिक प्रशासन आणि पुरातत्व विभाग यांनी लक्ष दिले तर या ऐतिहासिक ठिकाणाची सुरक्षा अधिक चांगली होऊ शकते. सज्जा कोठी बघून आम्ही आमचा प्रवास तेथेच थांबवला आणि आम्हाला पन्हाळगड आणि त्याच्याशी संबंधित इतिहास खूपच आवडला. या पन्हाळगडाचा इतिहास एवढा मोठा आहे की त्यावर एक व्हिडिओ करून काहीच उपयोग नाही. तरीही हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आपला बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल आभार.